आज सकाळपासूनच बँकेत जायचं ठरवलं होतं, म्हणून मी छान मस्तपैकी रेडी झाले. मग थोडाफार फॉर्म वगैरे भरायचं होतं, ते काम आम्ही आधीच करून घेतलं. त्यानंतर हे गेले कार्तिकला स्कूलमधून आणायला. मग वाटलं की वेळ आहे तर तुम्हाला आमचं गार्डनच दाखवते. आमच्या घरी खरं तर झाडांना खूप महत्त्व दिलं जातं. इथे बघा, हा आहे नागवेलीचा वेल. याची जी पानं आहेत ती आपण खायला वापरतो, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूजेत त्याचा उपयोग होतो. घरात अशा पवित्र गोष्टी असणं खूपच शुभ मानलं जातं. याच्या शेजारी मी काही छोटी झाडंसुद्धा लावलेली आहे. कुंड्यांमध्ये लावलेली झाडं घराला एक सुंदर लुक देतात आणि त्यामुळे वातावरण पण छान वाटतं. हे झाड तर विशेष आहेच, कारण मी हे हे शुभ मानलं जातं, त्यामुळे मी कुंडीतच लावलं आहे. साईडमध्ये अजून काही झाडं लावली आहेत आणि वर गॅलरीला मी हँगिंग पॉट्समध्ये झाडं लावली आहेत, ती खूपच छान दिसतात. हँगिंग गार्डनमुळे घराला एक वेगळा लुक येतो. आता आमचा प्लॉट जो आहे तो कॉर्नरचा असल्यामुळे दोन्ही बाजूला कंपाऊंड आहे, म्हणून आतल्या बाजूला आणि बाहेरच्या बाजूला दोन्ही साईडनी झाडं लावली आहेत. जरा छोटंसं गार्डन आहे, पण खरंच खूप सुंदर दिसतं. दररोज सकाळी यामध्ये पाणी घालायचं, त्याचं बहरलेलं रूप बघायचं, हे एक वेगळाच आनंद देतं. मग एवढं दाखवून झाल्यानंतर आम्ही गेलो बँकेमध्ये, तिथलं काम पूर्ण केलं. आता पुढे भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय.